चला हे बघा इकडे काय चालले सासू सुनाचं बघा. या सून एडी झाल्या लगेच सासू सासऱ्याकडे आली की लगेच सून एडी होती बघा येड्यागत. Good morning, welcome to my new blog. तर चला आम्ही आलेलो आहे फिरायला, मस्तपैकी जाऊ फिरू जरा चांगलं आणि घरी जाऊ. घरी एक मोठा गोंधळ आलेला आहे, <laughs> दाखवतो काय आहे. मस्तपैकी आभाळ तर आहे, पावसाळ्यासारखं वातावरण तर झालेलंच आहे आणि सूर्य पण येणार आहे, उजी म्हणजे ऊन पडणार आहे. जरा किरण आली की नाही एक नंबर दिसते. सारखं पावसाळा पावसाळा म्हणजे झोपले येते, मग काय सांगायचं. चला साहेबांची हलका होण्याची तयारी आहे, त्यात हलका फिरू आला, जाऊ वापस. तर वापस जायची वेळ आलेली आहे. वापस म्हणले की लय हळू पाय टाकतो बघाकडे माकड तोंडी. मस्तपैकी व्ह्यू बघा गाईज, एकदम खतरा व्ह्यू. म्हणजे जे एकदम बघा की असं वाटते जंगलात घर बांधले आम्ही, कुठंच घर दिसणार नाही, फक्त इथंच तुम्हाला झाडा झुडपांच्या मध्ये घर दिसेल, बाकी सगळी डोंगर रॉई. सेफ्टी केली बांधलेलं आहे इथं जंगलात, आहे की नाही बघ्या. आणि बघ्या तर लय मोठा सेफ्टी आहे माकड तोंडीचा. तर चला जाऊ घरी, फ्रेश होऊ आणि लागू आपल्या कामाला. काय करायचं, काम अडकलेलं आहे जोरदार. स्केच मला करता येणार, स्केच महत्त्वाचं आहे, पण स्केच पण करायचंच आहे. पण बघूया का टोकारला मला स्केच करता येईना बघा स्केच. जर कुणाला माहीत नसलं तर इंस्टाग्रामवर जाऊन बघू शकता माझे स्केचेस, pravin chavan arts. आणि फोटोग्राफीही करतो, मॉडेलिंग फोटोशूट, तर ते पण इंस्टाग्रामवर जाऊन बघू शकता. आमचे फिक्स मॉडेल आहे एक वहिनी मम्मी <laughs> दोन, त्यांचे फोटोशूट करतो, एडिटिंग करतो आणि अपलोड करतो. बघ्याचं पण काढतो, हे एक आमचा मॉडेल आहे. हो करतोय हो. चला ए चल र काळू काळू हलका व्हायचं आहे का? रानात गेला म्हणजे हलकं व्हायचं आहे. चला चला आम्ही झोपलेलो आहे आता फिरून येऊन. आणि आता आमचे कुठे गेलेले आहेत, इथे नाश्ता चाललेला आहे आणि साहेब आलेले आहेत सकाळ सकाळी.
उपाशी बसवते.
दंगा नुसता चालू आहे इथं, चालू आहे काय नको परत ना खाते कडू
ए तुला परत ना कडक होईल, कडक होईल. मग मी तर
चार घे, ठेव, परत परत काय चार घास.
बर परत चार वाजता खातो. नाश्ता करू आता, नाश्त्याला फराळायचं स्पेशल. कसं ऊन पडले बघा. हे आमचे पुढारी मॅन, वाईट वाईट सगळं झालेलं आहे.
तू ग अगं मी नाही ग बाई महिना.
हे बघा
नाही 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 नाही.
चला खाऊया.
ती तुटकुटा का द्या ठीक आहे.
मी डिकुडा खाते, चल डिकुडा घे तुला पण ती डबा.
चला खाऊ. बघ्या येऊ शकतो. बघ्याची एंट्री ग्रँड एंट्री होणार आहे, कारण पप्पा चाललेले आहेत, तेव्हा बघ्या येऊ शकतो. हा माझा समज आहे का गैरसमज आहे आता समजेल. यांनी गेट लावलं नाही, काय झालं? आला. गेट लाव, गेट लाव, गेट लाव. हा, मेरी जान. अगं बापरे, काळू गेला वा लगेच पळत. बाबा गेलं, अगं बापरे, बाबा गेलं. जाऊ नका म्हणते, जाऊ नका, जाऊ नका. गेलं पप्पा गेलं. हो हो, इकडे ऐ, इकडे इकडे इकडे. हा ओ ओ ओ ओ हा, अरे अरे चला. हे बा इकडे काय चाललंय सासू सुनाचं बघा. या सून एडी झाल्या लगेच, सासू सासऱ्याकडे आली की लगेच सून एडी होती बघा, एड्यागत.
आई चल की कामाला लाग.
सासूच्या आणि व सासऱ्याच्या प्रेमात एडं झालं असं. एड म्हणजे एड.
काम तर दररोज आहे आहे का नाही राहायच्या मागे.
होय.
काम तर रोजचीच आहे ती.
मग केस बघा कसे झाले मॅडमचे आमच्या. कामानं कंटाळून अशी केस झाल्यात. अशी केस तुमची झाली तर सांग समजायचे की आपलं काम होऊन कंटाळलेलं आहे. केस बघा. चला जेवा लावलेलं आहे आम्ही. आज आहे फ्रायचं स्पेशल वेपर्स, केळीचे वेपर्स आणि मला आहे भुंगीची मिरची आणि चपाती.
भंगीची मिरची नाही, डब्बू.
डब्बू मिरची, डब्बू मिरची.
ठीक आहे, ओके.
चला जेव. बिचारा झोपले शांत, चार पाय वर करून. झोपून देत नाही मम्मी, सारखं मोबाईल लाव, कुठं कुत्र्याचा व्हिडिओ बघ, त्याचा आवाजानं उठते. बिचारा बघा कसं झोपले, निवांत पसरे. ह्याला म्हणतात झोप, खरी झोप ह्याला म्हणतात. आता हे बघा ह्यांची झोप. चला. अरे बापरे, काय स्पेशल, अरे गुलाबजामुन स्पेशल गाईज.
हा सूर्य इकडून उघडलेला दिसतोय.
तर इकडं मावळतोय, इकडनं उगवतोय.
पाक तर केलेला आहे, पाक एकदम कडक धार एकदम. आणि गुलाबजामुनची इथं पिशवी आहे. तर आज संध्याकाळी आपल्याला गुलाबजामुन मिळतील अशी अपेक्षा आहे. बघूया स्पेशल गुलाबजामुन मम्मीच्या हातचं खूप महिन्यांनी. हे बघा
काय सारखं खाताय तरी म्हणताय रे. हा मग आता गेल्या चार महिन्यात खाल्लं असेल घरचं.
गुलाबजामुन, मग तेच की खूप महिन्यांनी म्हणतोय मी.
महिन्यानं म्हणजे वर्षानं तर नाही ना.
चहा केलाय का?
ते काय कवा तर ना तुला येऊन
चला चहा पिऊया आणि फ्रेश होऊया.
मग काय सुधरेल.
गोळ्या चालू आहेत, गोळ्या एकदम कडकच करणार आज गुलाबजामुन. ही रसगुल्ला वाटतोय आम्हाला, पण होणार आहेत गुलाबजामुन. तोंडाला पाणी सुटलंय.
मला काही मिळत नाही, तोंडाला पाणी सुटलंय माय.
आ बाबा लवचिकता.
कोण
हम्म, बघू इकडं
नाही रे, गरम पण होतंय.
नाही गरम होतं वा, एसी लावू दे का?
राहू दे, पंखा असू दे, एसीच येऊन बसला.
चला चला गाईज, ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.